आजच्या व्हिडिओचं नाव आहे आहाराद्वारे बदलेल हार्मोन्सचा स्तर. काय? आहाराद्वारे बदलेल हार्मोन्सचा स्तर. कसं ते बघूया. फॅटी ॲसिडयुक्त आहाराचे भरपूर प्रमाणात सेवन करण्याने हार्मोनचे बिघडलेले संतुलन परत मिळवण्यास मदत होते. कशी ते बघूया. आपल्या आहारामध्ये सुकामेवा, अख्खी धान्य, ऑलिव्ह ऑइल, मासे इत्यादीचा समावेश करा. हे ते खाद्यपदार्थ आहेत जे शरीरात हार्मोनचे संतुलन परत मिळवून देण्यास मदत करतात. काय ते बघूया. फ्लेवनॉइड्स हार्मोनचे संतुलन ठीक करण्यास सहाय्य करतात. फ्लेवनॉइड्स मुख्यतः आंबट फळांमध्ये आढळतात. आवळा, संत्र, लिंबू याचा तुमच्या आहारात समावेश करा. Very good. महिलांच्या शरीरातील प्रमुख हार्मोन्स म्हणजे एस्ट्रोजन. जेव्हा या हार्मोन्सचा शरीरातील स्तर बिघडतो तेव्हा महिलांच्या शरीरात अनेक समस्या निर्माण होतात. या हार्मोन्सला संतुलित राखण्यासाठी आपल्या आहारात डाळिंब, जवसाच्या बिया, वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी, सोयाबीन आणि मटार इत्यादीचा समावेश नियमितपणे करायला हवा. हिरव्या भाज्या, फ्लॉवर, कोबी, फायबरयुक्त फळं म्हणजे संत्र, सफरचंद, स्ट्रॉबेरी, आंबा आणि केळी. फायबरयुक्त भाज्या म्हणजे ब्रोकोली, गाजर, राजमा, छोले इत्यादीचाही आपल्या आहारात अवश्य समावेश करावा. Very good. हंगामी फळं काय? भाज्या, हंगामी फळं आणि भाज्यांशी दोस्ती करा. Very good. जर तुम्हाला शरीरात हार्मोनल बदल होत आहेत असं जाणवत असेल तर आपल्या आहारातून काही पदार्थ हद्दपार करा. म्हणजे उच्च ग्लायसेमिक इंडेक्सयुक्त खाद्यपदार्थ म्हणजे पास्ता. पदार्थ म्हणजे पास्ता, पांढरा तांदूळ, मैदा इत्यादी खाऊ नका. कॉफी, शीतपेयापासून दूर राहा. लाल मांसाचे सेवन करण्याने शरीरातील हार्मोनचे संतुलन बिघडते, म्हणून यालाही आपल्या ताटातून दूर करा. आणखीन एक छोटीशी टीप आहे मित्रांनो, बघूया काय ते. अतिसारात हे पदार्थ उपयोगी असतात. कुठले ते बघूया. ताक. अतिसाराच्या समस्येत ताकाचा समावेश पूर्णपणे सहाय्यक ठरतो.
गाईच्या दुधातून तयार केलेले ताक एक ग्लास, त्यामध्ये एक छोटा चमचा सैंधव किंवा काळे मीठ, काळे मिरे आणि जिरे पावडर एक चमचा मिसळून घ्या. हा द्रव पदार्थ चा उपाय दिवसातून 3 वेळा करा. निश्चितपणे अतिसाराच्या समस्येपासून मुक्ती मिळेल. Very good. याच्या सेवनाने पोटाशी संबंधित आजार दूर होतात. Very good. डिहायड्रेशनच्या समस्येपासूनही बचाव होतो. अच्छा, आता लिंबू, एक मोठं लिंबू, एक ग्लास पाणी आणि सेंधव मीठ. सगळ्यात आधी एक ग्लास पाणी उकळवा आणि ते थंड झाल्यावर त्यामध्ये लिंबू पिळा. एक चमचा सैंधव मीठ घाला. हे मिश्रण व्यवस्थित मिसळा. त्यानंतर दिवसातून 4 ते 5 वेळा घ्या. त्यामुळे पोट स्वच्छ राहील आणि बद्धकोष्ठतेची समस्याही दूर होईल. अरे वा. बेलफळ, बेलाचा गर पाण्यात मिसळून दिवसातून 2 वेळा घ्या किंवा यामध्ये गूळ मिसळून त्याचं सेवन दिवसातून 3 वेळाही करू शकता. Very good. ही समस्या जुनी असेल तर बेलफळाच्या गरामध्ये सुंठ आणि ताक समप्रमाणात मिसळून पिणे हा एक प्रभावी उपाय आहे. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.